श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कधी इतके बोलू नका की लोक तुमच्या शांत होण्याची वाट पाहतील. त्याऐवजी इतके बोलून शांत व्हा की लोक तुम्हाला पुन्हा ऐकण्याची वाट पाहतील. लोक तुम्हाला पुन्हा ऐकण्याची वाट पाहतील. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिषाचार्य एस के आपल्या सगळ्यांच्या आपल्या उत्तम भक्ती भावना या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, जीवनात काही असे क्षण येतात जेव्हा आपण फक्त मेहनत करतो पण तरी यश मिळत नाही आणि अचानक एक अशी वेळ येते जी आपल्याला अकल्पनीय उंचीवर घेऊन जाते. आपल्याला कळतच नाही की हे आपल्या मेहनतीचे फळ आहे की परमेश्वर शक्तीचा आशीर्वाद. तुम्ही आता हा विचार करा की तुमच्या नशिबाचा तो गुप्त दरवाजा कधी उघडणार आहे. काय तुम्हाला वाटतं वाटते की फक्त कर्म पुरेसे आहेत? नाही. ज्योतिष सांगते की कर्मासोबतच नशिबाची साथ आणि दैवी आशीर्वाद आवश्यकच असतो. आणि मित्रांनो, जर तुमचा चांगला वेळ काळ येणार असेल तर तुम्हाला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी एक दिवस नाही तर फक्त एक तास सुद्धा खूप असतो. हेच या व्हिडिओत मी एक मोठे रहस्य उलगडणार आहे तुमच्या राशीसंबंधी. देवगुरु बृहस्पती जे आपले भाग्य, आशीर्वाद आणि मोठी जबाबदारी देणारे ग्रह आहे, ते पूर्ण बारा वर्षानंतर मित्रांनो, तो पूर्ण बारा वर्षानंतर त्याच्या उच्च राशीत प्रवेश करतोय आणि हा काळ फक्त शेहेचाळीस दिवसाचा आहे. कल्पना करा, या शेहेचाळीस दिवसात तुमचा काळ बदल बदलला तर काय होईल? हा केवळ ग्रहांचा खेळ नाही तर तुमच्या जीवनातील महापरिवर्तन असणार आहे आणि हे शेहेचाळीस दिवस तुमच्यासाठी राजयोग घेऊन येत आहेत. पण मित्रांनो, हा उच्चार उच्चाचा गुरु म्हणजे तुमच्या कुंभ राशीच्या सहाव्या घरात बसत आहे, जे कर्ज, रोग आणि शत्रूचे घर सुद्धा आहे. येथे गुरु उच्चाचा होणे म्हणजे गुरु उच्चाचा होणे म्हणजे चांगले आहे की वाईट? ही महाशक्ती तुम्हाला वरदान देईल की कोणत्या तरी मोठ्या संकटातून बाहेर काढेल? चला पाहूया आपण येणारे हे शेहेचाळीस दिवस तुमच्या कुंभ राशीसाठी काय मोठे बदल घडवणार आहेत, कोणते रहस्य घेऊन येत आहेत, त्यासोबतच कोणते तुमच्यासोबत संकटे घेऊन येणार आहेत. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी दत्तगुरूचे नाम स्मरण करून तुम्ही या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा आणि पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त, माझ्यावर कृपा करा असे लिहा. बघा मग तुमच्या जीवनात कसा चमत्कार होत होते. मित्रांनो, कुंभराशीच्या जातकांनो, हे शेहेचाळीस दिवस म्हणजे एक रहस्य आहे जे तुमच्या कुंडलीतील महाशक्तीचे दिवस ठरणार आहेत. तुम्ही बरोबर ऐकले, कारण शेहेचाळीस दिवस, कारण अकरा वर्षानंतर देवगुरु बृहस्पती कर्क राशीत म्हणजे एक्सॉल्टेड होत आहे, पण ते येत आहेत तुमच्या कुंभ राशीच्या सहाव्या घरात. आता येथेच खरा खेळ सुरू होतोय. तुम्ही विचार करत असाल की हे सहावे घर तर कर्ज, शत्रू आणि रोगाचे आहे, मग इथे उच्चाचा गुरु इथे येऊन नेमके काय करणार आहेत? तो तुमच्या समस्या वाढवेल की समस्याचा कायमचा अंत करेल? तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. बृहस्पतीच्या दृष्टीमध्ये अमृत असते, ज्यामुळे तो ज्या ज्या स्थानावर पाहतो तेथे सोनेरी प्रकाश पडत असतो. तुमच्या कुंडलीतील अदृश्य शक्ती, जसं की या शेहेचाळीस दिवसात गुरु तुमच्या जीवनातील तीन मह तीन सर्वात महत्त्वाच्या स्तंभावर थेट दृष्टी टाकणार आहे मित्रांनो, ज्यामुळे तुमचं नशीब एकाएकी पलटू शकतं. तर कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुची पहिली दृष्टी तुमच्या नोकरी आणि कामाच्या स्थानावर असणार आहे. याचा अर्थ काय तर म्हणजे अचानक मोठी पदोन्नती तुम्हाला मिळू शकते किंवा बॉसच्या नजरेत तुमचा दबदबा वाढेल किंवा जी नोकरी तुम्ही इतके दिवस शोधत आहात ती याच काळात एका फोन कॉलवरती तुम्हाला मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुची ही दृष्टी दुसरी दृष्टी ही तुमच्या धनाच्या आणि कुटुंबाच्या स्थानावर असणार आहे. गुरु स्वतः लाभ आणि धन धनाचा स्वामी आहे. या स्थानाकडे पाहत असताना याचा अर्थ असाच होतो की तुमचा बँक बॅलन्स दुप्पट वाढेल, तुम्ही केलेली गुंतवणूक भरघोस परतावा देईल किंवा कुटुंबात कोणीतरी अत्यंत शुभ कार्य घडवून आणेल, ज्यामुळे तुमचा आनंद द्विगुणित होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, गुरु तुमच्या परदेश संबंधाच्या स्थानाकडे सुद्धा पाहत आहे. जे येणारे एन आर आय आहेत त्यांचे थांबलेले काम जादू झाल्यासारखे पूर्ण होतील आणि जे आयात निर्यात एक्सपोर्ट इम्पोर्टचे काम करतात त्यांना एका रात्रीत मोठा करार सुद्धा मिळेल. पण थांबा मित्रांनो, सहाव्या घरात बसलेला गुरु कर्जांना आणि शत्रूंना कसे हाताळेल हे देखील आपण यात बघणारच आहोत. कारण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे कर्ज या शेहेचाळीस दिवसात पूर्णपणे फेडली जातील की तुम्हाला एखादे पुन्हा मोठे कर्ज घेण्याची घेण्यासाठी प्रवृत्त करेल. या सर्व रहस्याची उत्तरे पुढे आपण बघणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता लक्ष द्या की आपला गुरु गुरुदेव जो देवगुरु आहे बृहस्पती एक अति महत्त्वाची खेळी खेळणार आहे. तो थेट बाराव्या वर्षानंतर त्याच्या सर्वात प्रिय आणि शक्तिशाली राशीत म्हणजे कर्क राशीत एक्सॉल्टेड होत आहे, म्हणजे उच्च राशीत येत आहे. हा काळ आहे फक्त शेहेचाळीस दिवसाचा, एवढा कमी कालावधी, पण त्याची ताकद इतकी प्रचंड आहे की तो तुमच्या आयुष्याचा नकाशा पूर्णपणे बदलू शकतो. हे म्हणजे एक संकटाचे घर आणि महासत्तेचे स्थान आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी गुरु येत आहेत सहाव्या घरात. हे घर कर्ज, रोग, शत्रू आणि मोठ्या संघर्षाचे आहे. सामान्यतः असे कोणताही ग्रह येथे शुभ मानला जात नाही, पण हा सामान्य ग्रह नाही मित्रांनो, हा आहे देवाचा गुरु. तोही पूर्ण उच्च पदावर पोहोचूनच तो तिथं बसतोय. याचा अर्थ काय तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जो काही संघर्ष किंवा चिंता, एन्झायटी होती ती तुम्हाला त्रास देत होती, गुरु आता थेट त्या संकटाच्या मुळावर हल्ला करेल. तो शत्रूंना नमेल, कर्जाची परतफेड करण्याची तुम्हाला शक्ती देईल आणि जुन्या रोगापासून मुक्तता मिळवून देईल. हे घर अचानक तुमच्यासाठी मोठ्या विजयाचे मैदान बनणार आहे.
तीन ठिकाणी होईल चमत्कार. मित्रांनो, सर्वात मोठी उत्सुकता आहे की गुरुच्या तीन शक्तिशाली दृष्ट्यामध्ये ज्या तुमच्या नशिबाच्या तीन सर्वात महत्त्वाच्या स्तंभावर पडत आहेत ते म्हणजे करिअर आणि प्रसिद्धीचा स्तंभ. जसे की दुरु-, गुरुची दृष्टी थेट तुमच्या करिअरच्या शिखरावर पडत आहे, जिथे कर्मस्थान आहे. याचा अर्थ तुम्ही नोकरीत असाल किंवा एकाएकी मोठी संधी तुमच्या हातात येऊ शकते, जी तुमचे उच्च स्थान, स्थान उच्च करेल. प्रमोशन थांबले असेल तर ते अमृत वेळेत मिळेल. मित्रांनो, तुम्ही जर स्वतःचा व्यवसाय करत असाल तर तुमचे व्यवस्थापन कौशल्य, मॅनेजमेंट मॅनेजमेंट स्किल इतके सुधारेल की तुम्ही तुमच्या स्पर्धकांना मागे टाकाल. जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी गुरुची गॅरंटी आहे की या शेहेचाळीस दिवसात एका मोठ्या सन्माननीय नोकरीचे दरवाजे उघडतील आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेला संघर्ष किंवा शत्रूचा त्रास आता याच काळात नाहीसा होणार आहे. मित्रांनो, त्यासोबतच गुरु हा स्वतः धन आणि लाभाचा स्वामी असल्यामुळे तो तुमच्या धनसंचयाकडे, संचयाच्या स्थानाकडे म्हणजे जे दुसरं घर आहे तिकडे सुद्धा पाहतोय. कारण तुमचा बँक बॅलन्स आता सक्रिय होईल. फक्त पैसाच येणार नाही तर तो जमा होण्याची प्रक्रिया सुद्धा वेगाने सुरू होईल. मनात नसताना सुद्धा तुम्ही मोठी गुंतवणूक करण्याचा निर्णय घ्याल, जी भविष्यात तुम्हाला प्रचंड लाभ देणारी आहे. त्यासोबतच कुटुंबात चांगले कार्य होण्याची शक्यता आहे. कुटुंबात नवीन सदस्य जोडला जाऊ शकतो आणि संततीची योजना करणाऱ्यासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जाईल. त्यासोबतच मित्रांनो, बारावे घर खर्चाचे आहे, पण गुरु तिथेही पाहतोय. याचा अर्थ खर्च तर होईल, पण तो शुभ कामावरतीच. लांबचे प्रवास होतील, धार्मिक यात्रा होईल किंवा मग तुम्ही परदेशाशी संबंधित कामातून मोठा नफाही कमवाल. ज्याचे परदेशात काम आहे त्यांच्यासाठी हा काळ एक वरदान ठरणार आहे. मित्रांनो, हे शेहेचाळीस दिवस म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आहेत. हा एक ऐतिहासिक कालखंड आहे जो बारा वर्षांमधून एकदाच येतोय. सहाव्या घरात बसलेला गुरु तुमच्या अडचणीचे मूळ उपटून टाकेल आणि तीन महत्त्वाच्या स्थानावर दृष्टी टाकून तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग उघडेल. पण हे सगळं तुमच्या कर्म ऋणावर असणार आहे मित्रांनो. त्यामुळे या वेळेचा योग्य फायदा कसा घ्यायचा हे आपण पुढील भागात पाहणारच आहोत, पुढे पाहणारच आहोत की या शेहेचाळीस दिवसात तुम्ही कोणत्या एका मोठ्या यशाची अपेक्षा करत आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुंभ राशीच्या जातकांनो, आपण पाहिले की देवगुरु बृहस्पती शेहेचाळीस दिवसासाठी या तुमच्या कुंभ राशीच्या सहाव्या घरात उच्च स्थानी येत आहे. आता या सहाव्या घराचे खरे परिणाम काय आहेत ज्यामुळे तुम्हाला आर्थिक व सामाजिक दर्जा लगेच बदलेल हे समजून घेऊया. जसं की सहावे घर हे कर्जाचे असते. अनेक लोक येथे गुरुचे उच्चांक उच्चांक असणे म्हणजे नकारात्मक मानतात, पण मित्रांनो, गुरु हा संकटात नाही तर संकटावर उपाय घेऊन येत असतो. जर तुमच्यावर जुनी आर्थिक देणी असतील, तुम्ही ते फेडण्यासाठी संघर्ष करत असाल तर हे शेहेचाळीस दिवस तुमच्यासाठी सुवर्ण संधीचे असणार आहेत. गुरु तुम्हाला इतके लाभ आणि धन देईल की तुमची बरीच कर्ज सहजपणे फिटतील.
त्या उलट जर तुम्हाला मोठी प्रॉपर्टी, मालमत्ता की नवीन गाडी किंवा व्यवसायासाठी कर्ज घ्यायचे असेल तर हे शेहेचाळीस दिवस त्याच्यासाठी उत्कृष्ट असणार आहेत. गुरुचा उच्च स्थितीमुळे तुम्हाला कमी वेळेत आणि शुभ कर्जासा कामासाठी कर्जही सहज मिळू शकेल. त्यासोबतच जे लोक चांगल्या कोर्ट कचेरीच्या जुन्या वादविवादात अडकले असतील त्यांना या शेहेचाळीस दिवसात सकारात्मक निकाल मिळण्याची प्रबळ इच्छा शक्यता आहे. न्याय तुमच्या बाजूने झुकू शकतो मित्रांनो. गुरुची दृष्टी तुमच्या बाराव्या स्थानावर सुद्धा आहे, जे परदेशाचे घर आहे. गुरु स्वतः धन आणि लाभचा स्वामी आहे मित्रांनो. हा असा योग आहे जो साधारणपणे बारा वर्षातून एकदाच येतोय. त्यासोबतच जे परदेशात राहतात, काम करतात, त्यांच्यासाठी हा काळ एखाद्या लॉटरीप्रमाणे असेल. त्यांच्या सर्व अपेक्षा, थांबलेली कामे लगेच पूर्णही होतील, मोठी प्रगती होईल. जे लोक आयात निर्यात करतात, विक्री खरेदी करतात, त्यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार करतात, त्यांना हे शेहेचाळीस दिवसात मोठा करार मिळू शकतो, ज्यामुळे त्यांच्या नफ्यात वाढसुद्धा होऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो, अचानक भेटी आणि मा भविष्याचे मार्गदर्शक गुरुच्या गोचरमुळे तुम्हाला अनोळखी लोकांशी किंवा तुमच्या जुनाट संबंधातील व्यक्तीशी भेटण्याची संधी मिळेल, जी तुमच्यासाठी खूप निर्णायक ठरणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही अशा व्यक्तींना भेटू शकता या दरम्यान या शेहेचाळीस दिवसात ज्यांच्याशी तुमचा आशीर्वाद सॉरी संपर्क दीर्घकाळ तुटलेला होता, पण आता ते तुमच्या जीवनात परत येऊन मोठी अशी मदत करतील. किंवा तुम्ही अशा व्यक्तींना भेटाल मित्रांनो की जिथे जिथे तुम्हाला तुमच्या भविष्यातील मार्गासाठी मार्गदर्शन मिळेल आणि हे लोक तुमच्यासाठी नवीन संधीची दरवाजे सुद्धा उघडतील. एकूणच मित्रांनो, या सहाव्या घरात जो उच्चस्थानी गुरु बसल्याने तो तुमच्या कोणत्याही नवीन अडचणी आणणार नाही, तर उलट तुमच्या आयुष्यातील जुनी अडथळे दूर करून तुम्हाला आर्थिक मोठी आर्थिक व्यावसायिक जबाबदारी स्वीकारण्याची क्षमता देईल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, जसं तुमचं करिअर आणि तुमचा बँक बॅलन्स. कारण तुमच्या कुंभ राशीसाठी देव गुरु बृहस्पती धनाचे आणि लाभाचे स्वामीच आहेच, तेव्हा असा प्रभावशाली ग्रह जो उच्च स्थानी येऊन भेटतो तेव्हा थेट तुमच्या करिअरवरती आणि धनाच्या घराकडे पाहतो. तेव्हा आयुष्यात केवळ बदलच होत नाही तर खूप मोठा धमाका सुद्धा होतो. गुरु उच्च स्थानी असल्यामुळे अमृत त्याची अमृतदृष्टी तुमच्या दहाव्या घराकडे पडते आणि ती तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठे बदल घडवेल, जे परिवर्तन शांतपणे नाही तर झपाट्याने होईल. जर तुम्ही भरतीची वाट पाहत आहात तर हे शेहेचाळीस दिवस तुमच्यासाठी निकालपत्री घेऊन येणार आहेत. तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठी जबाबदारी आणि उच्चपद मिळू शकते मित्रांनो. आता आपण या शेहेचाळीस दिवसातील एका महत्त्वाच्या पण नाजूक विषयावर बोलूया, तो म्हणजे खर्च. गुरु तुम्हाला धन देणार, बँक बॅलन्स वाढवणार हे निश्चितच आहे, पण गुरुची दृष्टी तुमच्या खर्चाच्या स्थानावर देखील आहे. पैसा येतानाच तो जाण्याचा मार्गही तयार करतो, पण हा खर्च कसा टाळायचा आणि त्याला शुभ मार्गावर कसं वळवायचं हे समजून घेणे महत्त्वाचं असतं.
खर्चाचे दोन मार्ग आहेत मित्रांनो, शुभ की अशुभ. बारावे घर हे खर्च, प्रवास आणि रुग्णालयाचे असते. त्यामुळे गुरुची दृष्टी पडल्यामुळे तुमच्या खर्चाचा प्रवाह दोन दिशाशी होऊ शकतो. अशुभ खर्च जसे आरोग्यावर, काही वेळा गुरुची दृष्टी आरोग्यावर किंवा रुग्णालयाच्या खर्चावर खर्च करण्यास करावा लावते. जसं की कुटुंबातील सदस्य, नातेवाईक किंवा तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्हाला डॉक्टर, क्लिनिक, मेडिकल स्टोअरमध्ये पैसे खर्च करावे लागू शकतात. शुभ खर्च जसे प्रगतीपथावर, जसे गुरुचे वरदान असलेला खर्च नेहमी शुभ कामासाठी होतो आणि या शेहेचाळीस दिवसात तुम्ही धार्मिक यात्रा, लांबचे प्रवास किंवा चांगल्या कामासाठी पैसे खर्च करू शकता. हे खर्च तुमच्या आनंदात, प्रगतीत भर घालणारे असतील. गुरुचा हाच सल्ला राहील की तुम्हाला माझा तुम्हाला स्पष्ट सल्ला आहे की आरोग्याच्या खर्चाची वाट न पाहता तुम्ही जाणीवपूर्वक हा पैसा शुभ कामासाठी खर्च करा. प्रवास करा, चांगली गुंतवणूक करा आणि कोणतेही शुभ कार्य हाती घ्या, कारण खर्च होणार हे निश्चित आहे. मग ते आनंदावर का नसावा, आनंदावर का नसावा. मित्रांनो, एक अत्यंत गहन रहस्य आता आपण समजून घेणार आहोत. तुमच्या जीवनातील मोठे यश हे केवळ सध्याच्या गोचरमध्ये अवलंबून आहे, ते तुमच्या मागील जन्मातील कर्मावर देखील अवलंबून असते. तुम्हाला किती लाभ मिळेल? गुरुचे गोचर सगळ्यांना लाभ देतेच, पण कोणाला किती मोठा लाभ मिळतो हे तुमच्या जन्मकुंडली किती मजबूत आहे, तुमचे कर्म ऋण कसे आहे यावर सुद्धा ठरते. जर तुमचे ऋण जे जन्माचे ऋण हे नकारात्मक असेल तर आरोग्यावर खर्च जास्त होऊ शकतो. जर हे सकारात्मक असेल तर तुम्हाला करिअरमध्ये मोठी भरारी मिळेल आणि खर्चाचा प्रवाह शुभ कामाकडे जाईल. एकूणच मित्रांनो, तुमची कुंडली कशी असो, गुरु तुमच्या करिअरच्या ठिकाणी तुम्हाला आधार देणार आहेच आणि तुमच्या कामाच्या ठिकाणाचा संघर्ष आणि चिंता निश्चितपणे कमी करणारच आहे. मित्रांनो, हे शेहेचाळीस दिवस केवळ संधी नाही तर तुमच्या नशिबाची परीक्षा असतील. ज्या संधी येतील त्यांना तुम्ही लगेच पकडा आणि अनावश्यक खर्चाचा शुभ मार्गावर वळवा, कारण हे बारा वर्षानंतर गुरु हा बदली होऊन शेहेचाळीस दिवस तुमचा पाया करणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, या गुरुचे वरदान विशेष करून या शेहेचाळीस दिवसाच्या महापरिवर्तनात कुंभ राशीतील काही विशिष्ट लोकांसाठी गुरुचे स्थान आशीर्वाद देतील. जसं तुमचा व्यवसाय, कार्यक्षेत्र असेलच, तुमच्यासाठी यशाचे दरवाजे अधिक वेगाने सुद्धा उघडतीलच. तर मित्रांनो, हे शेहेचाळीस दिवस फक्त तुमच्यासाठी आहेत. तुम्ही संधी ओळखणार की गमावणार हे तुमच्या हातात आहे. तर कुंभराशीच्या जातकांनो, आपण या शेहेचाळीस दिवसाच्या महागोचराचे सर्व रहस्य उलगडलेच आहे. पण हा उच्चस्थानी गुरुचा जो गुरु देवगुरु बृहस्पती तुमच्यासाठी धन, करिअर, मोठे यश घेऊनच येत आहे. पण या प्रचंड शक्तीचा पूर्ण उपयोग करण्यासाठी तुम्हाला ग्रहांना शांत ठेवण्याची आवश्यकता सुद्धा आहे. कुंभ राशीवर सध्या शनीची साडेसाती चालू आहे. गुरुचा आशीर्वाद साडेसातीच्या नकारात्मकतेला कमी करेल, पण तुम्हाला नियमित उपाय करून या दोघांनाही अनुकूल करावे लागेल. या शेहेचाळीस दिवसात त्यानंतर सुद्धा यशाची सातत्यपूर्ण किल्ली मिळवण्यासाठी खालील तीन अत्यंत प्रभावी आणि प्राचीन उपाय नक्की करा. जसं की शनीला शांत करणं, अडथळा दूर करणं, साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि कामातील अडथळे दूर करण्यासाठी शनीचा बीज मंत्र रोज म्हणा. जसं की ओम प्रा प्री प्रो सो शनीश्वराय नमः हा मित्रांनो एकशे आठ वेळा म्हणावा. त्यासोबतच हनुमान चालिसा वाचणे खूप शक्तिशाली सुद्धा आहे. त्यामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकटे, शत्रूचा प्रभाव कमी होईल आणि हे तुमच्यासाठी संरक्षण कवच म्हणून काम करेल. रोज उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. सूर्य हे आत्मविश्वास, प्रसिद्धी आणि सरकारी कामामध्ये यश देते. तुमच्या करिअरमध्ये नेम, फेम आणि ग्रोथ मिळवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. त्यासोबतच ज्या कुंभ राशीच्या व्यक्तींना एन्झायटी असते, चिंता असते, नैराश्य असते आणि अतिविचाराची समस्या असते, त्यांनी चंद्राची उपासना नक्कीच करावी. जसं की सूर्य मावळले मावळल्यानंतर ओम श्रा श्री श्रो सौ चंद्रमसे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा चंद्र बीज मंत्र आहे मित्रांनो. हा मंत्र तुम्हाला मानसिक शांती देईल आणि चुकीच्या निर्णयापासून वाचवेल. मित्रांनो, तुमचा क्षण आता जवळ आलाय, कारण या शेहेचाळीस दिवसमध्ये तुमच्या आयुष्यातील सर्वात सुवर्ण काळ असणार आहे. बारा वर्षानंतर आलेला हा योग तुमच्यासाठी कर्ज फेडणे, करिअरमध्ये मोठी झेप घेणे आणि बँक बॅलन्स वाढवणे यासाठी अत्यंत असा निर्णायक ठरणार आहे. साडेसातीला घाबरून जाऊ नका, फक्त या गुरुच्या ऊर्जेचा योग्य वापर करा. चांगले कर्म ठेवा आणि अहंकारापासून दूर राहा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यासोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि बजरंगबलीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय हनुमान बजरंगबली कृपा राहू दे असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट मनोभावाने पूर्ण श्रद्धेने करेल त्याला पुढील तीन दिवसात एखादी आनंदाची बातमीसुद्धा मिळेल.